परंतु सगळ्यात आनंदाचा प्रवास म्हणजे एसटीचा प्रवास, जो आपण प्रत्येकानं केला असेल. तुम्ही स्टँडचं वातावरण पहा, तुमचं इचलकरंजीचं पहा, नगरचं पहा. मला तर आल्याबरोबर समजलं अहमदनगर आणि इचलकरंजीत खूप साम्य आहे. मलाही घरात आल्यासारखं वाटलं आणि खरोखर साम्य आहे. म्हणजे तुम्ही इतकं छान दाद देतायत, आमचे लोकही दाद देतात, नगरचे सुद्धा. हे सगळं छान आहे, साम्य वाटलं मला, आनंद वाटला. पण मग इचलकरंजीचं स्टँड, नगरचं, पुण्याचं सगळं तुम्हाला जर स्टँड जगातल्या सगळ्या प्रकारचे नमुने जर पाहायचे असले ना माणसांचे, तर तुम्ही स्टँडवर तासभर फिरा. फक्त फिरताना आपल्याला कोणी नमुना म्हणून पाहत नाही ना, याची काळजी घ्या. कसं असतं वातावरण, छान अशी सगळी गर्दी असते. खेड्यातल्या बाया बापड्या बोचके आणि पोरं घेऊन मध्येच बसलेले असतात. एसटी आली की पोरगा दिवस की बोचकं, त्यांची त्रेधा तिरपीट उडते, पळा पळा इकडे पळ तिकडे बस, असं त्यांचं सुरू असतं. एखादा मत्त पोळ कोपऱ्यात स्वतःचा अंग चाटत उभा असतो. एखादा दाढीवाला दांडगा बोकड सलूनचं दुकान शोधत फिरल्यासारखा गर्दीत प्रवाशांना ढुसण्यात येत फिरत असतो इकडे तिकडे. एखादा सूट पॅन्टवाला जंटलमन, खरं म्हणजे मी विमानाच्या प्रवासाच्या लायकीचा आहे, पण चुकून आज एसटीसाठी आलो आहे, असा तिरस्कृत चेहरा करून स्वतःचा अंग चोरून उभा असतो. कोपऱ्यामध्ये कॉलेजातल्या 3-4 मुली आपण कुठंच पाहत नाही असं दाखवत सभोवार पाहत उभे असतात. त्यांच्या शेजारी कॉलेजातलाच एखादा मरतुकडा डोलकाठीसारखा तरुण उगीचच आपल्या केसांवरून हात फिरून गुलचट हसत उभा असतो. कंट्रोलर नावाचा एक माणूस म्हसोबासारखा बसून असतो. तो हसलेलं कुणीही कधी पाहिलेलं नाही आणि त्याचं सांगणं आणि हवामानाच्या अंदाजात फारसा फरक नसतो. आपण विचारतो एसटी गेली का, तो गेली म्हटलं की समजायचं गेलेलं नाही. वरनं पाहता तो एसटीचं नाव न विचारता सांगून टाकतो. अशा त्या सगळ्या स्टँडच्या गमती असतात. एखादी एसटी आत येते, कुत्र्यानं मांसाचा लाचका तोडावा तसा गर्दीचा लाचका तोडते आणि पसार होते. बाकीची गर्दी ती जखम भरून काढते. सरोवरात दगड मारल्यानंतर लाटा उसळाव्यात तशी एसटी आली की सगळ्या गर्दीमध्ये लाटा उसळतात. मलाही गावी जायचं होतं. मी आपल्या त्या गर्दीमध्ये सामील होऊन त्या गर्दीतलाच एक होऊन असा फिरत होतो. खरं म्हणजे गर्दी खूप आणि एसट्या येत होत्या जात होत्या. प्रतीक्षेनं प्रेम वाढतं असं म्हणतात, पण उशिरा आलेले एसटीविषयी प्रेम वगैरे काय वाढत नाही. थोडा आनंद होतो, पण तो लग्नाचं वय होऊन गेल्यावर, लग्न झाल्यावर जो या धाटणीतला आनंद होतो उदास, तसा तो आनंद होतो की अरे आली बाबा पण उशिरा आली. एकदाची मला हवी ती एसटी आली. एसटी आत आल्याबरोबर गुळाच्या ढेपेच्या छिद्राशी मुंगळे गोळा व्हावे तसे भरभर भरभर प्रवासी त्या एसटी दरवाजाशी गोळा झाले. हातात असेल नसेल ती टाकाऊ वस्तू एसटीच्या खिडकीच्या गजातून आत टाकून सीट रिझर्व्ह करण्याची घाई सुरू झाली. मनात विचार आला, सुदैव एसटीच्या खिडक्यांना गज असतात, नाहीतर आपल्या स्त्रियांनी टाकावं म्हणून आपापल्या यांनाच आत टाकले असते.
माझ्याजवळ टाकाव म्हणून आत टाकण्यासारखे काही नव्हते, म्हणून मी हळूच माझ्या पायातील कितीही लोभी चोर उचलू शकणार नाही अशी एक चप्पल काढली आणि खिडकीतून आत टाकून सीट रिझर्व केली. गर्दीमुळं दुसरं पायतान दिसण्याचा कोणाला संभव नव्हता. तसाच पाय फरकवत फरकवत दरवाजामध्ये आलो. मागच्या संकटकारी दरवाजाचा उपयोग आता गर्दीकाळी म्हणून सुरू झालेला होता. तिथूनही लोक शिरत होते. दरवाजात प्रचंड गर्दी, वरून खाली उतरणाऱ्या प्रवाशांची घाई, खालून वर चढणाऱ्यांच्या प्रवाशांची घाई. एकदाचे वरचे प्रवासी खाली उतरले आणि धरणाचा लोंढा फुटून पाणी भस्कन आत शिरावं तसे खालचे प्रवासी एकदाचे वर चढले. त्या गर्दीमध्ये एक स्त्री पटकन वर चढली आणि तिनं राणा भीमदेवी थाटामध्ये आपल्या पतीला घेण्यासाठी हात असा पुढे केला, तर तिच्या हाताला धरून दुसराच कोणीतरी वर चढला. मी सौजन्य वगैरे बाजूला सारून मुंडी अशी खाली घातली आणि दुसण्यात येत आत असं शिरलो. दरवाजामध्ये एक महाकाय काळ्या रंगाचा माणूस प्रभूंनी खिंड लढवावी तसा दरवाजा लढत उभा होता. वर यायचं नाही, जागा नाही. खालचे बरेच प्रवासी बायकांना घेऊन वगैरे, अरे बाबा तुझ्या जागी आम्ही 4-5 जण बसू शकतो, उतर खाली. पण तसं कुणाला काय म्हणायची त्याला हिंमत नव्हती. तो असा छान उभाच होता. कंडक्टर नावाचा खाकी प्राणी आला. त्यानं आल्याबरोबर पिंग फेकली, ती बरोबर क्षेपणास्त्रासारखी मधले अडथळे चुकवत कोपऱ्यात जाऊन पडली. तो दरवाजामध्ये आला, महाकाय उभा होता. कंडक्टर मोठ्यानं ओरडला, मी कंडक्टर आहे, मला वर येऊ दे. महाकायनं एक हात वर केला. महाराजांनी अफजल खानाच्या बगलेत शिरावं तसा कंडक्टर पटकन वर चढला. दरवाजामध्ये वटवागळासारख्या लटकणाऱ्या एक दोघांना एका फटक्यात बाजूला करून महाकायनं दानकन दरवाजा लावून घेतला. मी आपला गर्दी तुडवत तुडवत सीट रिझर्व्ह केलेल्या जागी पोहोचलो. अरे इथंच सीट होती, मी इथंच पायतान टाकलेलं. तर माझ्या आधी तिथे एक म्हातारा बसलेला. भांडणं झालीच तर हा आपल्या आवाक्यातला आहे याचा अंदाज घेऊन मी आवाज वाढवला, बाबा उठा. का? बाबा शांतपणे म्हणाले, का म्हणजे माझी च च च. समोर उभी असलेली एक सुंदर तरुणी आमचं संभाषण कान देऊन ऐकते हे लक्षात येताच मी एकदम गप्प झालो. आता चपलेचा उल्लेख करणं मूर्खपणाचं ठरलं असतं, परंतु बाबांनी ते बरोबर हेरलं. खाली वाकून त्यांनी माझ्या पायतानाचा तुटका अंगठा बोटाच्या चिमटीत पकडावा तसा पकडला. माझ्या डोळ्यासमोर आणून ती मेलेल्या उंदरासारखी अशी हलवायला सुरुवात केली. हेच का तुमचं च च? पायातील दुसरं पायतान चटकन शीट खाली सरकावून देत मी ओरडलो, छे, ही चप्पल माझी नाही. मग कोणत्या मूर्खाने टाकली आहे? आणि मी आहो करत असताना त्यांनी ती खिडकी बाहेर भिरकावली. आणि किती हा प्रचंड योगायोग, ती जाऊन आदळली ती एक त्या जंटलमॅनच्या डोक्यावर.
ओ नो, डोक्यावर भूकंप झाल्यासारखं तो किंचाळला. सवतीच्या पोराला उचलून घ्यावं तसं ते पायतान त्यानं हातामध्ये घेतलं आणि पतिव्रतेनं वडाभोवती फेरा माराव्यात तसा तो एसटी भोवती कर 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 फिरायला लागला. कोणाचा पायतान आहे, कोणाचा पायतान आहे. मी घाबरलो, आता याला समजलं तर काय होईल, म्हणून मी मागे निघालो. तेवढ्यात ती तरुणी, सुंदर तरुणी, दूध उतू गेल्यासारखं फिसकन हसत म्हणाली त्या बाबांना, बाबा कशाला त्यांची चप्पल बाहेर फेकली तो? मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. कसाबसा मागे निघालो. एका म्हातारीचा पाय माझ्या पायाखाली चिरडला गेला. तिनं सुरू केलेल्या शिव्यांवरून तिचं मराठी वाङ्मय अतिशय समृद्ध असावं याची मला खात्रीच पटली. कसाबसा दरवाजामध्ये आलो. घंटी वाजू नये असं कुठेही लिहिलेलं नसल्यानं घंटी वाजवण्यात खंड पडलेलाच नव्हता. एकदाचे ड्रायव्हर साहेब आले. त्यांनी मधल्या जाळीतून तुरुंगाधिकाऱ्यानं कायद्याकडे पाहू तसं सगळ्या प्रवाशांकडे एकदा पाहून घेतलं आणि आता तुमच्या सगळ्यांचे जीव माझ्या ताब्यात आहेत असा चेहरा करून तो दानकन शीटवर बसला. गिअर खटाखटा मागे पुढे दोन तिने सोडला. क्लचच्या मुंडीवर पाय दिला. सुरुवातीला टीबी झालेल्या माणसाच्या घशासारखा खरखर खरखर आवाज करत इंजिन सुरू झालं आणि हिव भरल्यासारखं थडथडू लागलं. एसटी शहराच्या बाहेर पडली. खिडकी खिडकीतून गार वारं आत यायला लागलं तसं जरा बरं वाटलं. मी आपला तपश्चर्याला उभा राहिल्यासारखा एका पायावर उभा होतो. तेवढ्यात नको ती गोष्ट घडली. माझ्या पायाला खाजव आली. कसाबसा खाली वाकून पाय खाजवायला लागलो. तसा शेजारचा तरुण दाबक्या आवाजात ओरडला, काय करताय? मग माझ्या लक्षात आलं, मी माझा समजून त्याचाच पाय खाजवत होतो. थोड्या वेळानं माझ्या पायाची खाज आपोआप शांत झाली, कारण मागचा एक माणूस बराच वेळ खाली वाकून त्याचा समजून माझाच पाय खाजवत होता. गाडी मोठ्या विसंगतीनं भरलेली होती. हात बाहेर काढू नये ही अक्षरं एकाच्या बाहेर काढलेल्या हाताखाली झाकून गेलेली होती. थुंकू नका थुंकू नका हे जागोजागी थुंकल्यासारखं दिसत होतं. स्वच्छता राखा इतक्या ठिकाणी छापलेलं होतं की त्यानं सारी गाडी अस्वच्छ दिसत होती. समोरच्या आडव्या बाकावर कुटुंब नियोजनाचा लाल त्रिकोण झळकत होता आणि त्याखाली एक जोडपं आपल्या 5-6 मुलांना घेऊन बसलेलं होतं. असा विसंगतीनं भरलेला हा लाल डबा आता एकात्मिक विविध जाती धर्माच्या लोकांना घेऊन आता छानपैकी धावू लागलेला होता. कंडक्टर वैतागलेला, प्रचंड गर्दी, घाम आलेला. त्यानं तिकीट तिकीट सुरू केलं. कॉलेजातले मुलं मुली पास वैतागले, अर्ध्या तिकिटावाले बरेच वगैरे असं तो चालला. तो असा पुढे जाता जाता एक खेड्यातील बाई होती, तिनं आपल्या तिकिटाला पैसे पुढे केले. तिच्या कुशीत एक चांगलं गलेलठ्ठ मुलगा बसलेला होता. मग खेड्यातली आहे म्हटल्यावर कंडक्टरनं आवाज वाढवला, म्हणे बाई या पोराचं तिकीट आता पोहत कधी काढलंच नाही, आता काढा ना, कमून मोठा झालाय तो. तिनं प्रथमच पाहावा असं मुलाकडे पाहिलं. कितवीला आहे? शाळात नाही जात. याचं वय काय? काय ठाव नाही. तुमचाच आहे ना? ए चिपाड तोंड्या.
असं म्हटल्याबरोबर कंडक्टरनं त्या गर्दीत आपल्या चेहऱ्यावरून हात फिरून बाईनं दिलेली उपमा आपल्या चेहऱ्याशी जुळते की काय याचा अंदाज घेतला. तोपर्यंत बाकीचे प्रवासी हसायला लागले, चिपाड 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 वाईट. तो म्हणाला, बाई तुम्हाला सांगावं लागेल, या मुलाचा जन्म होऊन किती दिवस झाले? तवा आमच्या श्याम्या बाईलाचं शिंगाड मोडलं होतं. अहो तुमच्या श्याम्या बाईलाचं शिंगाड मोडून किती दिवस झाले? तवा आचा याचा पटकीनं मिळाला होता याचा आजा. तसा कंडक्टर पटकी झाल्यासारखं ओरडला. याच्या आजाला पटकीनं मरून किती दिवस झाले? तवा आमच्या वावरात 5 पोते जोंधळे झाले होते. मग याच्या आजाला काय जोंधळेत पुरला होता का? नाही, आमच्याकडे सरपणात जाळीत येत. बाई शांतपणे बोलत होती. सारे प्रवासी हसायला लागले. कंडक्टरही बोलता बोलता रडायला लागला. तो म्हणाला, बाई तुमचं पोरगा अतिशय तान्हा आहे, मिशा फुटूस तर याचं तिकीट काढू नका. कुठून या गाडीत गोळा झाले म्हणून कटकट वाजवत पुढं सरकला. तेवढ्यात शेजारचा म्हटला, अहो असं काय करता, शेखर आला तर तुमच्यावर शेकेल. म्हणे शेकू द्यावा. मी साहेबांना सांगितलं बाईच्या तोंडून या कार्ट्याचं वय तेवढं वधून घ्या, मी हवा तो दंड भरायला तयार आहे. निघाला असं. आता ते पुढच्या सीटवर काही असे आपले खेड्यातले 4-5 जण छान बसलेले होते, शेतीच्या गप्पा वगैरे. एक जण म्हणाला, धोंड्या एसटीचा प्रवास तसा चांगलाच. पुढचा म्हणाला, हा त्याच्यामुळेच मी इमानाच्या नादी नाही लागत. आम्हाला इमानात बसायचं का अवघड आहे का, पण आपल्याला ह्या अशा सवया, आणि ते वरून थुकलं तर गावावर पडायचं बाबा वगैरे असं काय काही गप्पा. तेवढ्यात गाडी एका खड्ड्यात गेलो, दानकन दानका बसला. एक शुभ्र कपड्यातला उठला, म्हणे पहा पहा तो ठेकेदार तिकडे पैसे खातो आणि आम्ही असे गचके खातो. मग म्हटलं, हो बोला बोला बोला. लोकांना काय वेळच घालवायचा असतो. म्हणे काय भ्रष्टाचार वाढला आहे देशामध्ये. आमच्या गावात नवीन पूल झाला, मंत्री आले उद्घाटनाला, नारळ फोडला आणि त्या नारळाच्या दणक्यानं पूल मंत्र्यासकट वाहून गेला. बाकी म्हटलं हो बसा. सगळी असे बनवा बनवी मस्त सगळी चाललेली एकमेकाला. माझ्या समोरचा एक तरुण शिंकला. तो शिंकल्यामुळे तिथं बरीचशी मोकळी जागा झाली. त्याच्या नाकातून साळींदाराचे काटे सुटावेत असंख्य तसं सगळं झालं. व्हा पुढे पुढे. सर्दीचे तोटे ऐकून होतो पहिल्या प्रथम मी ते, त्याचा फायदा मी पाहिला. आणि गाडी अशी भन्नाट निघाल्याबरोबर तो पुन्हा एकदा शिंकला. कोपऱ्यातून कुठून तरी आवाज आला, वाह काय ही गर्दी आणि त्यातच ही सर्दी. म्हणजे गाडीमध्ये कवी दिसतोय. खिडकीला टेकून एक तरुण बसलेला होता, खुरटलेली दाढी वगैरे, मांडीवर काही पुस्तकं वगैरे होती. त्याच्या शेजारी कॉलेजातले एक दोन मुलं होते. एक जण त्याला म्हटला, तुम्ही कवी दिसता. कवी दिसावा नाही असावा लागतो.
आम्हाला जरा मार्गदर्शन करता का? म्हणे कशाला? नाही कविता कशा हो तिकडे म्हणे, ते काय राजकारण आहे उठसूट कोणी करायला? आणि काय कविता करतात नवीन पोरं म्हणे. काल परवा माझ्या एका तरुण मित्राने एक कविता आणून दाखवली. पहिली ओळ काय होती माहिती आहे? म्हणे काय? माझा पायजमा मी सूर्यावर वाळत घाली. जमिनीवरच्या दोऱ्या संपल्या का म्हणे? सूर्यापर्यंत तरफडला. काय खरं नाही तुमचं. आमचं जाऊ दे हो, तुमची एखादी कविता. मी कविता करणं बंद केलंय म्हणे. म्हणे का? माझा प्रेमभंग झाला. हे हसायला लागले, काय बोलता राव, आमच्या मराठीच्या प्राध्यापकांनी तर आम्हाला सांगितलंय प्रेमभंग झाल्यावर कवी निर्माण होतो. म्हणे त्याचे दोन प्रकार आहेत. सामान्य तरुणाचा प्रेमभंग झाला तर त्याचा कवी होतो आणि कवीचा प्रेमभंग झाला तर त्याचा सामान्य तरुण होतो. मी दुसऱ्या कॅटेगरीतला आहे. तरी तुमची एखादी कविता ऐका म्हणे. शेवटची कविता. तिनं मला धोका दिला, दुसऱ्याशी लग्न केलं, माझी प्रतिभा डिवचली गेली, मेंदूच्या चिंध्या झाल्या. मी आदल्या दिवशी 4 ओळी खरडल्या. लग्नाच्या आदल्या रात्री तिला म्हटलं, थांब, माझ्या प्रतिभेनं फोडलेल्या शेवटच्या 4 किंकाळ्या ऐकून जा. तिनं कविता ऐकली, ती जी बेशुद्ध पडली, लग्नाच्या दिवशीच उठली. तुम्हाला ऐकायच्यात? हे घाबरले, अरे बापरे, हे वेगळंच आहे म्हणे. पण ऐकवा म्हणे. म्हणे ती अशी समोर उभी आणि मी तिला असं म्हटलं, माझ्या बरगड्याची हाडं तुझ्या लग्नाच्या मंडपाला बांबू म्हणून वापरीन, माझ्या गुडघ्याच्या वाट्या तुझ्या मंडपाच्या प्रवेशद्वाराशी पंत्या म्हणून ठेवील, त्यात माझ्या रक्ताचं तेल आणि हृदयाची वात रडायला लागला. तेवढ्यात कंडक्टर आला, ए ते पलीकडचं तिकीट काढ. अहो ओरडता काय असे घासात आणूनी, प्रामाणिक असे मी दाखवू काय हृदय फाडूनी. म्हणजे तिकीट फाडायचं सोडून हृदय बिदय काय फाडीत बसलंय, कुठं जायचं तुला? आम्हा प्रतिभावंतांना तर जगाच्या अंतिम टोकापर्यंत जावंसं वाटतं. मग कंडक्टर म्हटला, ते अंतिम टोकाचं तिकीट ड्रायव्हर जवळ मिळतं, तुम्ही त्यांना जाऊन भेटा. सध्या माझ्याकडे या जिल्ह्याच्या अंतिम टोकाचं तिकीट आहे. ठीक आहे, त्यावरच भागून घेऊ. 100ची नोट अशी पुढे गेली, आमच्या तिघांची तिकीटं द्या. ते मुलं म्हटले, आमचं कशाला, तुम्हाला माझ्या कविता ऐकायच्यात. अरे बापरे म्हणे. कुठलं तरी गाव आलं, भरलेल्या कळशीतून काही पाणी हिंदकळून बाहेर पडावं तसे काही प्रवासी बाहेर पडले. मला एके ठिकाणी जागा झाली, मी पटकन बसलो. गाडीनं पुन्हा वेग घेतला. मी शेजारी पाहिलं, 3 शिटाचं ते बाकडं. पलीकडे एक शेतकरी असावा, दुधाचे केन वगैरे होते पायाशी, दूध घालून शहरात आलेला आणि मुंडासं टेकून असा झोपलेला होता. आणि आमच्या दोघांच्या मध्ये एक गरगरीत असा भोपळ्यासारखा माणूस बसलेला होता. गाडीनं जसा वेग घेतला तसा भोपळा असा नागासारखा डोलायला लागला. आधी पुढे, मग मागे, मग त्याच्या खांद्यावर, मग अचानक माझ्या खांद्यावर. कुजलेल्या बांबूनं भोपळा तोलून धरावा तसा मी कसा बसा त्याला तोलून धरायला लागलो. हा जर असाच आपल्या खांद्यावर पडून राहिला तर उतरल्याबरोबर आपल्याला खांदेकरी शोधावे लागतील.
या भीतीने मी खांद्याला असा जोरात झटका दिल्याबरोबर त्याची मुंडी फुटबॉलसारखी उडाली, ते गवळ्याच्या खांद्यावर जाऊन आपटली. त्या गवळ्यानं झोपेचं सोंग घेतलेलं असावं. आपल्या खांद्यावर काहीतरी येऊन आदळले याची जाणीव होताच स्वप्नात असल्यासारखा खांद्याला जोरानं झटका देत तो ओरडला, हल्या. पुन्हा ती मुंडी माझ्या खांद्यावर. पुन्हा मी झटका दिला, पुन्हा हल्या म्हणून माझ्याकडे. म्हणजे जसं कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. एखाद्या लहान मुलाचं बारसं साजरं करतात तर त्याच्या मुंडीचं आम्ही बारसं साजरं केलं, कधी तू घे मध्ये कधी मी घेतो असं. शेवटी मात्र कुकरच्या शिट्टीसारखा तो तीनदा घोरला आणि उठला. घरची सवय असावी, भात शिजला वगैरे उठा. पुन्हा कुठलं तरी गाव आलं, इथं बसायलाच नको. मी पटकन उठलो, एकच जागा झाली पुढे. मी बसलो, शेजारी पाहिलं आणि मला अतिशय आनंद झाला. माझ्या शेजारी ते चप्पल फेके आजोबाची नात बसलेली होती. हळूच कंगवा काढला, तो डोक्यात शिरेना, कसाबसा भांग पाडला, शर्टच्या खालच्या शेपट्यानं पळी पातेल्यात फिरवावी तसा चेहरा पुसून घेतला आणि असा गुलचट हसत बसलं. ती म्हटली, सॉरी हा, आमच्या आजोबांनी तुमची चप्पल. म्हटलं हा तसं काही नाही, मला फेकूनच द्यायची होती. एकदाच गप्पांना तोंड फुटलं आणि गाडीनं जसे वळणं घेतले तसे आमच्या गप्पांनी वळणं घेतले. काय सांगावं, तिनं मला माझ्या गावी उतरूच दिलं नाही. बाकीचे प्रवासी मानावर करून हे गोंडपाट रेशमी शालीबरोबर काय बोलतोय म्हणून आमच्याकडे पाहत होते, पण आम्ही अजिबात लक्ष दिलं नाही. तिनं मला तिच्या घरी नेलं, मोठा बंगला. तिनं हाक मारली, डॅडी डॅडी. असे सिनेमातल्यासारखे जिन्यावरून खाली आले स्लो मोशननं, हातात अंगठ्या, वाकडी काठी वगैरे. म्हणे बोल बेटा. तिने एक बाणेदार वाक्य फेकलं, डॅडी मी लग्न करील ते याच तेजस्वी तरुणाशी. डॅडींनी मला आपात मस्तक निहाळलं. ते म्हटले, चप्पल नसलेला हा तेजस्वी तरुण तुला कुठे सापडला? मग तिनं सारं वर्णन केलं आणि शेवटी एक वाक्य फेकलं, डॅडी लग्न प्रेम पाहून करावं, चप्पल पाहून नाही. ते ऐकून डॅडी सादळलेल्या पापडासारखे सादळून गेले. लवकरच आमचं लग्न झालं धूमधडाक्या. हनीमूनला काश्मीरला जायचं ठरलं. डॅडी म्हटले हेलिकॉप्टरमध्ये जा. आता सासऱ्याचंच म्हटल्यावर मी कशाला नाही म्हणणार. आम्ही हेलिकॉप्टरमध्ये बसलो. तिनं माझ्या खांद्यावर मान टेकवली, हेलिकॉप्टर उडालं. तेवढ्यात माझ्या खांद्याला धरून कोणीतरी हलवलं. मी खाडकन डोळे उघडले, सभोवार पाहिलं, सारी एसटी मोकळी, कंडक्टर समोर हसत उभा होता. म्हणे मागापासून काय चाललंय, एकटाच बडबड काय करतो, एकटाच मनाशीच काय हसतो, तुझ्या नाकातून तर एकदा सनईसारखा आवाज आला. म्हटलं त्यावेळेस माझं लग्न सुरू होतं.
तुझं गाव? म्हटलं गेलं मागं. इथं कोणी आहे का? म्हटलं आता कोण असायचं, झोप डेपोतच. कंडक्टरनं खाडकन दरवाजा लावून घेतला. त्या डेपोच्या घाणीत रात्र काढण्याचा एकच उपाय होता, जुनं स्वप्न खोटं का असेना पुन्हा ठेगळासारखं जोडून घेत पडायचं. मी पुन्हा जुनं स्वप्न कंटिन्यू केलं. हेलिकॉप्टरमध्ये जणू बसलो, मान टेकवली, डोकं मागं टेकवलं. खरं हेलिकॉप्टर नसे नका, पण डास नावाचे असंख्य हेलिकॉप्टर कानाभोवती रुंजी घालू लागले होते. त्या नादातच माझा प्रवास संपला. धन्यवाद.
आज पाचव्या दिवशी डॉक्टर संजय कळमकर यांनी अतिशय चांगल्या कथा आणि त्याचबरोबर त्यांचं जे त्याच्याबरोबरचं भाष्य होतं ते अतिशय चांगलं, आपल्या सर्वांनाच त्यांनी मनमोकळा निखळ आनंद दिला. आपल्या सर्वांच्या वतीनं संजय कळमकर यांचं मनापासून आभार. आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.